Maharashtra zero four न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण कलवा स्टेशन येथे आलेलो आहोत. तरी ही लोकसभेचे अ, वारे वाहू लागलेले आहे. तरी आपण लोकसभेविषयी हे होऊ दे चर्चा, अ, हवा कोणाची या विषयावर बोलणार आहोत. तरी मतदारांशी आपण बोलताना आता मतदारांशी आपण बोलणार आहोत. आपल्या लोकसभेचे मतदान अ, आता इलेक्शन चालू आहे, बरोबर? अ, खासदार कोण आहे आपल्या या एरियातले माहिती आहे? श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर. तर हवा कोणाची या विषयावर आम्ही अ, चर्चा करतोय. तर कौल कुणाला, तर याविषयी अ, बोलायचे असलं तर तुम्ही काय बोलणार?
श्रीकांत.
डोंबिवली इथला काही प्रॉब्लेम तरी डोंबिवली आपले खासदार माहिती असतील. इलेक्शन चालू आहे, अ, हवा कुणाची या विषयावर आम्ही चर्चा करतोय. तरी कौल कुणाला, श्रीकांत शिंदे येतील का वैशाली दरेकर, काय सांगा?
मला तर श्रीकांत शिंदे वाटते. श्रीकांत शिंदे वाटते.
श्रीकांत शिंदे का?
सध्या तरी आता त्यांचं चालू आहे आता सगळे.
बराबर. अभी अपन इधर कौन से एरिया में रहते हैं? कलवा स्टेशन पे. कितने साल से रहते हैं? पंद्रह साल से. अपना अ, लोकसभा का इधर खासदार कौन है मालूम है? श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे, वैशाली दरेकर. तो अ, हवा किसकी होऊ दे चर्चा, ये ये हम चर्चा ले रहे हैं. इसके बारे में अभी आप खा- खासदार के बारे में क्या बोल सकते हैं? तीसरा टर्म आएंगे क्या नहीं आएंगे?
आएंगे ना.
आएंगे.
एकदम.
महायुति आएगी क्या महाविकास आघाड़ी? कलवा में कितने साल से रहते हैं? बाईस साल से. तो अपना इधर का जो खासदार है कल्याण लोकसभा का, कौन है आपको मालूम है? मतलब खासदार कौन है इधर का? उम्मीदवार कौन है अभी इधर? महायुति का उम्मीदवार कौन है? भाजपा का उम्मीदवार कौन है? शिवसेना भाजपा? श्रीकांत शिंदे है और वैशाली दरेकर. अब श्रीकांत शिंदे का दो टर्म हो गया दस साल से, अब तीसरा टर्म उनका लग रहा है, तो हैट्रिक मार.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकतर्फी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि महाआघाडीच्या वतीने वैशाली दरेकर या ठिकाणी सामना करत आहेत. परंतु मुख्यमंत्री पुत्राचा विजय हा एकतर्फी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जवळपास समोरचं आव्हान संपुष्टात आलेलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेली पाच वर्षातील कामं जनतेसमोर आहेत. मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झालेली आहेत आणि शिवाय तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान बनणार आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान बनत असल्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मत हे पर्यायी नरेंद्र मोदींना असणार आहे. त्यामुळे लोक उद्या मोठ्या उत्साहात मतदान करणार आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकतर्फी विजय होतील असं मला आत्मविश्वास वाटतो.
श्रीकांत शिंदे दुसरा दोन टर्म खासदार राहून तिसऱ्यांदा हॅट्रिक होईल.
नक्कीच तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार. दोन टर्म त्यांनी, पहिल्या टर्मला ते नौके होते, वडिलांची पुण्याई होती, परंतु दुसऱ्या टर्मला मात्र वडिलांची पुण्याई म्हणण्यापेक्षा वडिलांचे फक्त त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद होते. आणि आता तिसऱ्या टर्मला तर वडील मुख्यमंत्री असल्यामुळे फार मोठ्या फरकाने ते विजयी होतील असा विश्वास वाटतो.
विरोधक म्हणतायत की अबकी बार मोदी सरकार, विरोधक म्हणतायत अबकी बार तडीपार. काय सांगता?
चुकीचं आहे. विरोधकांकडे नेता नाही, नीती नाही, नियत नाही, कुठल्याही प्रकारे विरोधकांकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही. त्याच्यामुळे आपकी बार तडीपार वगैरे ह्या सगळे बोलाची कडीन बोलाचा भात आहे. शब्दछल करणे हे फक्त.
पंचवीस वर्ष झाले. आता आपले लोकसभाचे इलेक्शन लागलेले आहे. कालचे प्रचार सभा थांबलेली आहे आणि उद्या आता मतदानाला तुम्हाला जायचं आहे. तर अं, मतदान हवा कोणाची, युतीची का आघाडी, काय सांगा?
आता हे बघा, महायुती तरी यायलाच पाहिजे आता खरं बघायला गेलं तर.
काय यायला पाहिजे, काय यायला पाहिजे, कारण
कारण काय म्हणजे आता एवढं सुधारणा झालेलं आहे, अजूनही सुधारणा व्हायला पाहिजे. जेवढं ते घाण होतं तेवढं तरी साफ साफसफाई.
हवा कोणाची त्याबद्दल आपण विचारतोय.
हवा तर काय सर्व काटेकी.
होऊ दे चर्चा, हवा कोणाची या चर्चेत आम्ही तुमच्याशी बोलणार आहोत. तर काल लोकसभेच्या पाचव्या टप्प्याची तिला प्रचार सभा थांबलेली आणि आजचा दिवस शेवटचे, उद्या तुम्हाला मतदान करायला जायचं. तर आपल्या लोकसभा कल्याण लोकसभामध्ये हवा कोणाची या विषयावर?
अशी हवा काय दोन्ही दोन्ही याचे पार्टीचे का काटेकी टक्कर आहे.
दोघं शिवसैनिक आहे समोरासमोर.
दोन्ही समोर आहे श्री सैनिकच आहे आणि त्यातली त्यात कसं आहे, मशालीचं जास्त वार आहे, समजलं ना?
बाळासाहेब ठाकरे गटातील आहेत वैशाली दरेकर आणि शिंदे गटातील आहेत श्रीकांत शिंदे. तर हवा कोणाची या विषयावर आम्ही चर्चा करू.
एक महिला म्हणून मला नेहमी वाटेल की एक महिला म्हणूनच निवडून यावी, कारण एक महिलाच महिलेची अं, बाजू चांगल्या प्रकारे मांडू शकते. आणि आताच्या जे प्रॉब्लेम होतात महिलांना, म्हणजे कोणती गोष्ट गॅस सिलेंडरपासून अं, पुन्हा भाजीपाला पण तुम्ही घेतलात, आज तुम्हाला पन्नासच्या वर मिळत नाही. कांद्याचे भाव आता बघितले आणि आता गुजरातचा माल बाहेरच्या देशात जातोय, महाराष्ट्राचा कांदा इथेच पडतोय. मग ह्या दृष्टीने माणसाने विचार करून मला तर वाटतं अं, निवडणुकी आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि ठाकरे हे शेवट पण राहतील. मला तर वाटतं एक महिला म्हणून दरेकर वैशाली येणे फार गरजेचं आहे. म्हणजे आमची बाजू मांडेल आणि एक ठाम असा विश्वास आहे की त्या येतील.
शिवसेनेचे खासदार, स्थानिक खासदार, सध्या खासदार आहेत ते दहा वर्षापासून, आता तिसऱ्या टर्मला ते हॅट्रिक मारते. मग वैशाली दरेकर पहिल्यांदा लोकसभेत जाते.
काय सांगता येत नाही, कारण एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आमचे देशाचे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मग तिथून म्हणजे बाजू काय नाही, टफ फाईट आहे, पण एक महिला म्हणून मला असं वाटतं की दरेकर यावे. म्हणजे आमच्या ज्या महिलांच्या ज्या बाजू आहेत, आमच्या म्हणजे एक महिलाच समजू शकते घरामधलं काय प्रपंच असतं, काय गोष्टी असतात, ते एका पुरुषापेक्षा महिलेला चांगलं समजेल. म्हणून मला असं वाटतं दरेकर यावे. पण ही लढत खूप टफ फाईट असणार आहे, कारण श्रीकांत शिंदे आणि दरेकर ह्यांच्यामध्ये जे असल्यामुळे ते येऊ शकतील असं काही नाही.
एकनाथ शिंदे म्हणतायत की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले.
कारण हे राजकारण आहे, कारण शेवटी मला असं वाटतं प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण कुणाचे विचार घेतले, कुणाचे विचार नाही घेतले, आणि म्हणजे कसं शेवटी किती मना लोकांना फसवलं, पण आतून कुठेतरी जाणीव असते की आपण काय करतोय काय नको नाही करत ते. उद शेवटी आपल्याला माहिती आहे धनुष्यबाणाची निशाणी म्हणजे शिवसेना ही कुणाची आहे ही सांगायची गरज कुणा लोकांना नाही पडत आहे. बाळासाहेब ठाकरेपासून प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार आहेत, आचार आहे, आणि ह्या पिढीपर्यंत आले. म्हणजे आज आपल्याला लहान मुलांना विचारलं शिवसेना कुणाची, तर कोणी सांग, आज कोणी येऊन कब्जा केले तर आपण ती गोष्ट बोलू शकत नाही ना. म्हणजे लोकांनी विचार केला पाहिजे या गोष्टीने.
तरी आपण आता उद्या वोटिंगला जाणार आहोत. हवा कोणाची? आघाडी.
काय सांगू शकत नाही, कारण टफ फाईट आहे इथे. म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचा मुलगा आहे आणि इथे द दरेकर आहे, शिवसेना आहे, पण बघण्यामध्ये खूप मजा येईल. <laughs>
दरेकरांकडून काय अपेक्षा आहे?
म्हणजे आम्हाला महिलांसाठी म्हणून असं वाटतं की गॅस सिलेंडरचे भाव त्यांनी तिथे खासदार म्हणून जाऊन तिथे ठामपणे मांडले पाहिजे. आणि पुन्हा आणि मुलांसाठी शिक्षणाच्या बाबतीत आता जे काय झाले, बार राजकारण झाले, बाजारीकरण झाले, आता तुम्ही बघितलं, आज तुम्ही क्लास म्हणजे मला वाटतं आता कॉलेज, शाळा ह्या साऱ्या गोष्टी बंद होणार आहे, खाजगीकरण झाले, इथे हा विषय मांडला पाहिजे. कारण फक्त एक असा टापू नाही झाला पाहिजे, एक श्रीमंत आणि एक गरीब. तर त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी तिथे आता बघितलं तुम्ही I T म्हणजे बारावी नंतर झाल्यानंतर तुम्हाला सायन्स बाजूला जायचं असेल तर इतकं खाजगीकरण झालं की दोन लाख तीन लाख असे मागतात. ते सर्व श्रीमंत लोक श्रीमंत लोक देणार आहे, पण गरिबांचं काय? तर मला नेहमी असं वाटतंय की गरिबांचा विचार केला, कारण काय गरिबांकडे तीन लाख नाही आहे, कारण ह्या क्लासला कुठेतरी एक बंधन आलं पाहिजे आणि हा विचार मांडला पाहिजे, म्हणजे एक असं मला वाटतं. त्यातून गॅस सिलेंडर, भाजीपाला ह्याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं पाहिजे, एक महिला म्हणून मला असं वाटतं.
धन्यवाद. चर्चा या हवा कोणाची या कार्यक्रमात नाईन्टी फीटवर खारेगाव इथे आपण वॉकिंग कर करण्या करायला आलेले वयोवृद्ध व वयस्कर अम, अ, नागरिकांशी बोललो. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, खारेगाव.